नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान चार जूनला अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला सुरुवात होणार आहे. आरक्षण घेतल्याशिवाय मी हटणार नाही. सहा जूनपर्यंत आरक्षण द्या, अन्यथा खूप मोठं आंदोलन होईल, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. ते छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलत होते. दरम्यान मनोज जरांगे पाटील म्हणाले की एकवीस ते चोवीस तारखेपर्यंत दौरा आहे, त्यामुळे मी रुग्णालयातून सुट्टी घेतलेली आहे. चार जूनला अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला सुरुवात होणार आहे. आरक्षण घेतल्याशिवाय मी हटणार नाही. आम्हाला लोकसभेच्या गुलालात पडायचं नसून आम्हाला आमच्या आरक्षणाच्या गुलालात पडायचं आहे आणि तो गुलाल आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण आमचे लोक मोठे झाले तर त्यांचं कल्याण होईल. त्यामुळे आमच्या न्यायासाठी आम्ही अंतरवालीत एकवटणार आहोत. एवढेच नाही तर मराठा आणि कुणबी एकच आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी, हैदराबादचा गॅजेट लागू करावा, याच आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ठरल्याप्रमाणे आम्हाला सहा जूनपर्यंत आरक्षण द्यावे, अन्यथा हे आंदोलन खूप मोठे होईल. ठरल्याप्रमाणे आम्हाला सहा जूनपर्यंत आरक्षण द्यावे, अन्यथा हे आंदोलन खूप मोठे होईल, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगेंचा फायदा मला व बीडमधील बजरंग सोनवणेंना झाला, अशी जाहीर कबुली परभणीचे उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव यांनी दिली होती. कालपर्यंत वेगळी होणारी निवडणूक एकदम जातीवर गेली. त्याचा दगाफटका भविष्यात काय काय होईल हे आताच सांगू शकत नाही, पण दोन समाजात वितुष्ट निर्माण झाले ही वस्तुस्थिती आहे. जे पेरलं तेच उगवणार. ज्या पद्धतीने लोकांनी महादेव जानकरांचा प्रचार केला त्याची रिॲक्शन मराठा समाजात उमटली. त्यामुळे मराठा समाज एकवटून माझ्या पाठीशी उभा राहिला हे मी मानणारा आहे, असंही बंडू जाधव यांनी म्हटलं आहे. मात्र सरकार यावर काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.